नमस्कार, मी सागर राजे, प्रभात पर्व न्यूजवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल विधानसभाचे उमेदवार माजी आमदार बाळाराम पाटील साहेब या ठिकाणी खारघरमध्ये आज प्रचार करत आहेत, चौक सभा सुरू आहेत. कशा रीतीनं त्यांचा प्रचार चालू आहे याविषयी आपल्याला जाणून घ्यायचा आहे. पाटील साहेब, एकतर वेळ खूप कमी राहिलेला आहे आणि खूप जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. अशा वेळी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता यावं यासाठी आपण कुठल्या कुठल्या पद्धतीने या ठिकाणी प्रयत्न करत आहात?
या ठिकाणी मला वाटतं खारघरचा माझा आजचा 17-18वा दिवस असावा. थोडी लवकर सुरुवात केलेली होती, मधल्या काळात निशाणीचं वगैरे थोडंसं प्रॉब्लेम झाल्यामुळे नव्यानं पुन्हा आपल्याला या ठिकाणी फिरावं लागतंय. पण खारघरकरांचा अतिशय उदंड असा प्रतिसाद या प्रचाराच्या दरम्यान मिळतोय आणि ज्या पद्धतीनं कार्यकर्ते ईर्ष्येनं पेटून कामाला लागलेले आहेत, मला वाटत नाही या ठिकाणी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, आम आदमी पार्टी असेल, समाजवादी पक्ष असेल, या साऱ्या पक्षांचे कार्यकर्ते, त्याचबरोबर सामाजिक संघटना ज्या वर्षानुवर्ष आमच्यासोबत काम करतात त्या साऱ्या पक्षांचे कार्यकर्ते आणि हितचिंतक अतिशय तडफेनं कामाला लागलेले आहेत आणि लोकांपर्यंत प्रचाराची ही यंत्रणा मला वाटतं खारघरमध्ये आमची पहिल्यांदा इतक्या मायन्यूट लेवलला जाते.
बरं, आता अर्थातच महाविकास आघाडीचं म्हणून आपण या ठिकाणी आहात, तर कुठल्या पद्धतीनं सभा वगैरे या संदर्भात काय अजून नियोजन आहे का? जवळ दिवस खूप खूप कमी राहिलेले आहेत.
या ठिकाणी 14 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके यांची जाहीर सभा आपण कामोठ्याला आयोजित केलेली आहे. त्यांच्या समवेत काँग्रेसचाही कुणी ना कुणी स्टार प्रचारक येईल अशी अपेक्षा आहे. शरद पवार साहेबांनी काल बोलणं करत असताना वेळ देतो म्हणून सांगितलंय, कदाचित 16-17 तारखेला ती सभा त्यांची फायनल होईल अशी अपेक्षा आहे.
पण एक गोष्ट लक्षात घ्या या ठिकाणी की आपण आहे ना शिवसेनेसोबत अतिशय सॉफ्ट धोरण, म्हणजे नेहमी आहे ना तुम्ही असा विचार केला की बाबा शिवसेना सोबत शेवटपर्यंत तुमच्या सोबत आहे आणि याच पद्धतीने आपण शेवटपर्यंत वागलेला आहात, म्हणजे भरोसा ठेवला तुम्ही शिवसेनेवर शेवटपर्यंत. परंतु शिवसेनेची प्रत्येक गोष्ट ना एक राजकारणातल्या डावपेचासारखी दिसते आता. म्हणजे तुम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीचे आहात अशा पद्धतीने तुमचा प्रचार चालू आहे, परंतु तिथे मात्र शिवसेनेच्या उमेदवारांनी तुमच्या विरोधात या ठिकाणी तक्रार केलेली आहे निवडणूक आयोगाकडे की बाबा हे कुठेतरी चिन्ह असतील किंवा इथे नेते असतील यांचे चुकीच्या पद्धतीने फोटो किंवा या ठिकाणी चिन्ह वापरत आहे आणि याच्यानं तुम्ही मतदारांकडे ना या ठिकाणी संभ्रम निर्माण करतात अशी तक्रार केलेली आहे. आणि तुम्ही खरोखरच भरोशावर राहिलं ही वस्तुस्थिती आहे सगळ्यांकडे. तुम्ही भावनात्मक दृष्टीने वागता आणि त्या डाव खेळतात असं तुम्हाला म्हणायला लागेल का, किंवा याविषयी तुमचं काय उत्तर आहे एक्झॅक्टली?
या बाबतीत स्टेटमेंट करण्यापेक्षा मी एकच सांगेन की महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत ही पनवेल उरण महाविकास आघाडी ही गेल्या 5 वर्षापासून कार्यरत आहेत. आंदोलनं असतील, मोर्चे असतील, लढे असतील, जाहीर सभा असतील, कोणतेही राजकीय कार्यक्रम असतील किंवा जनतेचा कुठलाही प्रश्न असेल, आम्ही महाविकास आघाडी म्हणून त्याला सामोरं जातोय. निवडणूक होऊन जाईल 20 तारखेला, पण महाविकास आघाडी कायम राहणार आहे. आणि पनवेल महानगरपालिकेची निवडणूक माझ्या मनामध्ये आहे की आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढू. त्याच्यामुळे ज्याच्यासोबत महाविकास आघाडीचे पनवेल मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्ते, पक्ष आहेत, घटक पक्ष, तीच खरी महाविकास आघाडी असं माझं मत आहे.
पण याच्यामुळे
संभ्रम जरी निर्माण करण्याचा प्रयत्न होत असला तरी वस्तुस्थिती समोर गेल्यानंतर मतदार कन्व्हिन्स होते आणि निश्चितपणानं या ठिकाणी मानतोय. आता माझ्या विरोधात त्यांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न असला तरी आमचे नेते जयंत पाटील साहेब हे इंडिया अलायन्सचे कोर कमिटीचे मेंबर आहेत. जे 23 लोक आहेत त्याच्यामध्ये ते आहेत. महाविकास आघाडीच्या घटक पक्षामध्ये जरी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना प्रमुख असले तरी आमचे प्रागतिक पक्षाचे जे घटक पक्ष आहेत, शेतकरी कामगार पक्ष, CPI, CPM, त्याच्यानंतर अबू आझमींचा समाजवादी पक्ष, हे महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत. वाद उरणच्या जागेचा आहे आणि या ठिकाणी संभ्रम निर्माण केला जातोय, पण मला विश्वास आहे पनवेलची महाविकास आघाडी अतिशय भक्कम आणि घट्ट आहे. माझ्या सोबतीनं माझे सारे सहकारी काम करतायत, अनेक शिवसेनेचेही कार्यकर्ते काम करतायत, त्याच्यामुळे संभ्रम वगैरे काही होणार नाही. दूध का दूध पाणी का पाणी होईल असा माझा विश्वास आहे.
तुम्हाला म्हणजे या गोष्टीची टेक्निकल अडचण येऊ शकेल का? म्हणजे मतदारांचा विषय बाजूलाच राहिला.
टेक्निकल अडचण येण्याचं कारण नाही, कारण दस्तूर खुद्द उद्धवजींनी आपण बघितलं की प्रेसला जाहीर केलेला आहे, पनवेल पेण अलिबाग शेतकरी कामगार पक्षाला शिवसेनेनं सोडलेला. संजय राऊत साहेबांनी प्रेसला जाहीर केलेला आपण त्या ठिकाणी बघितलं. त्याच्यामुळे हा विषय क्लिअर आहे की महाविकास आघाडी म्हणजे फक्त एक शिवसेना नाही, तर महाविकास आघाडीचे तिन्ही प्रमुख घटक पक्ष आहेत, त्याच्यातले 2 घटक पक्षांच्या मतालाही किंमत आहे.
त्यांचा देखील प्रचार महाविकास आघाडी म्हणूनच आहे.
करणार ना, त्याला काय. महाविकास आघाडीमध्ये पनवेल, पेण, अलिबाग या 3 जागा शेतकरी कामगार पक्षाला याची उद्घोषणा उद्धवजींनी केली, संजय राऊतांनी केली. त्याच्यामुळे ह्या जागेवर वाद होण्याचं कारण नाही, पण उरणचा तिढा सुटत नाही म्हणून तो झाला. त्यांनी आम्ही कुठं जाऊन कर्जत खालापूरला महाविकास आघाडी म्हणून प्रचार करत नाही, आम्ही महाड पोलादपूरला तो प्रचार करत नाही. त्याच्यामुळे शेवटी हे सगळं सारीपाट चालवायचं असेल तर समजुतीनं चाललं पाहिजे, ही माझी भूमिका आहे.
जाता जाता मतदारांना एक उमेदवार म्हणून काय आवाहन करा?
मतदारांना या ठिकाणी आवाहन करेन की 20 तारखेला मोठ्या प्रमाणावर आपण मतदानाला उतरा. गेले 15 वर्ष आपल्या आयुष्याचं मातेरं करणाऱ्या निष्क्रिय आमदाराचे जे परिणाम आपण भोगतोय, आमदार म्हणजे पालक असावा त्या मतदारसंघाचा, त्या मतदारसंघातल्या साऱ्या नागरिकांचा. मी मतदार म्हणत नाही, नागरिकांचा. पण या ठिकाणी मात्र तसं काही दिसत नाही. 15 वर्षाची प्रदीर्घ काळाची आमदारकी, प्यायला पाणी नाही, रस्त्यात खड्डे, खड्ड्यात रस्ते समजत नाही. प्यायला पाणी नसलं तरी पहाटे रस्त्यावर ड्रेनेजचं दुर्गंधीयुक्त पाणी मात्र वाहतं. ही वस्तुस्थिती अनेक नगरातली आहे. या ठिकाणी ग्राउंड्स नाहीत, गार्डन्स नाहीत, शिक्षणाच्या ज्या सुविधा या कॉस्मोपॉलिटन एरियामध्ये CBSE शाळांच्या महापालिकेच्या वतीनं व्हायला पाहिजे होत्या त्या नाहीत. आरोग्याच्या सुविधा नागरिकांना ज्या मिळायला पाहिजे होत्या त्या नाहीत. म्हणजे शिक्षण नाही, आरोग्य नाही, सामाजिक न्याय नाही, प्रॉपर पोलिसिंग नाही. माझ्या कुठल्याही भगिनीला सांगितलं 7 नंतर ग्राउंडमध्ये, गार्डनमध्ये मुलीला मुलाला खेळायला घेऊन जा, यांची हिंमत होत नाही, कारण का त्या ठिकाणी गर्दुल्ल्यांचं आणि बेवड्यांचं राज्य आहे. या ठिकाणी प्रदूषणाच्या विळख्यातून सुटका नाही, वाहतूक कोंडीतून सुटका नाही, प्रॉपर पार्किंगची व्यवस्था नाही. या साऱ्या समस्यांचा ढिगारा एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला आमदार म्हणून फक्त उपभोग आमदारकीचा घेतला, त्याचा फायदा त्यांच्या कंपनीला केला, तेच उमेदवार पुन्हा येत आहेत. त्याच्यामुळे सर्वसामान्य नागरिकाच्या समस्यांचा डोंगर विरुद्ध प्रशांत ठाकूर अशी लढत आहे. मी नागरिकांना आव्हान तर करेनच, पण नागरिकांचा जो एकंदर प्रतिसाद मिळतोय, नागरिक ज्या भावना व्यक्त करतायत खुलेआम, त्या बघितल्या तर मला वाटतं 20 तारखेला मतदार राजा 7व्या क्रमांकावर असलेल्या बाळाराम दत्तात्रय पाटील यांच्या शिट्टीला 23 तारखेला पहिल्या क्रमांकावर आणल्याशिवाय राहणार नाही. ते मतदारांनी करावं ही मतदाराला विनंती.
जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मनोहर भोईर यांना सपोर्ट दिलेला आहे किंवा त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि तुम्ही मात्र या ठिकाणी बाळाराम पाटील यांच्यासोबत आहे. काँग्रेसची भूमिका देखील दोन ठिकाणी वेगवेगळी आहे, म्हणजे उरणमध्ये वेगळी आणि इथे वेगळी. प्रीतम म्हात्रे यांच्या सीटमुळे सगळा गोंधळ झाला असं ते म्हणतात आणि तरी देखील इथे भूमिका मात्र वेगळी आहे असं तुम्ही स्वतः जिल्हाध्यक्ष आहात, तुमचं काय म्हणणं आहे याविषयी?
काँग्रेसचे दोन्ही जिल्हाध्यक्ष वेगळे असले तर दोन्ही ठिकाणी आघाडीचा धर्म पाळलेला आहे. पनवेल, पेण, अलिबाग शेतकरी कामगार पक्षाच्या जागेचा वाटा जागेचा वाटाघाटीतल्या सीट आहेत. उरण, कर्जत आणि महाड हे शिवसेनेला आहेत आणि श्रीवर्धन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब यांच्या गटाला आहेत. काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष म्हणून मी काय सांगतो की आम्ही पहिल्या दिवसापासून बाळाराम पाटील साहेबांना पाठिंबा दिलाय. पेनमध्ये महेंद्र घरत साहेबांनी अतुल म्हात्रे साहेबांना पाठिंबा दिलाय. अलिबागमध्ये उमेदवार आघाडीचा धर्म म्हणून मी तुम्हाला तेच सांगितलं सुरुवातीला, आम्ही भाजपा महायुतीला कुठेही पाठिंबा दिलेला नाही.
आघाडीचा धर्म.
आणि भाजपच्या आमदाराला पाडायची क्षमता कोणामध्ये असेल तर बाळाराम पाटील साहेबांमध्ये आणि त्यांचा विजय निश्चित होणार आहे. म्हणून आम्ही सगळे महाविकास आघाडीचे घटक त्यांच्या पाठी पूर्ण ताकदीनिशी उभे आहोत.
धन्यवाद.